सांभाळायला आई, वडील, आजी, आजोबा या सर्वांचा जीव पणाला लागतो, तरी सुद्धा ते मूल अतिलाडाने व्यसनाधीन तरी होतं किंवा सुशिक्षित बेरोजगार म्हणून आपलं जीवन तरी जगतं. त्यातून डिप्रेशन, हायपरटेन्शन सारखे नवीनच रोग जन्माला आले. म्हणूनच सुशिक्षित म्हणणाऱ्या आयांनो, आज तुमच्याशी, हो हो तुमच्याशीच बोलण्यासाठी मी इथं उभी आहे. माझा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा गडाजवळील गोलीवडे गावात लक्ष्मीबाई व कृष्णाजी सखाराम भोसले या दाम्पत्याच्या पोटी बारा डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी झाला. मला दोन मोठ्या बहिणी व एक भाऊ होता. कोल्हापूरच्या पुरोगामी वातावरणात माझं बालपण गेलं. मी अवघी चार वर्षांचीच असताना मोठी बहीण कमलादेवी यांचे दुःखद निधन झाले. त्यानंतर आमच्या आबाळ आमच्या कुटुंबावर जणू काही आबाळच कोसळलं. माझे मी आठ वर्षांचीच असताना माझे पितृछत्र हरपले गेले. वडिलांची माया काय असते हे समजलेच नाही. वडील गेल्यानंतर वडील गेल्यानंतर कमलादेवींचे पती काकासाहेबांनी आमच्या कुटुंबाला अगदी वटवृक्षासारखा आधार दिला. काकासाहेबांनी मला व प्रमिलाला पुण्याच्या सेवा सदन संस्थेत शिक्षणासाठी दाखल केले. तो काळ असावा साधारण एकोणीसशे एकोणीसचा. त्या काळचा विचार केला तर स्त्रियांना शिकवणे हे कोणत्याच परंपरेत बसत नव्हते. तिला उत्तम स्वयंपाक येणे म्हणजे मॅट्रिक पास होण्यासारखे. शिकून काय फार मोठे धन लावणार, शेवटी चूल आणि मूल सांभाळून संसारच करायचा आहे ना, असे लोकांचे टोमणे ऐकावे लागत. पण मला मात्र पण मला मात्र सेवा सदन सारख्या अत्यंत चांगल्या संस्थेत शिकण्याची संधी मिळाली. तिथेच मला स्वच्छता, नीटनेटकेपणाची आवड निर्माण झाली. अभ्यासवृत्ती, जिद्द, तडफदारपणा या गुणांना पैलू पडले. एकोणीसशे सव्वीस मध्ये फायनल पर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले. त्या काळचे गोविंदराव जिजाबा पवार हे सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते. त्यांच्याशी माझा विवाह झाला आणि आम्ही काटेवाडी गावात आलो. गोविंदराव म्हणजेच आबासाहेब हे अत्यंत स्वच्छ आणि निर्मळ व्यक्तिमत्वाचे होते. ते सहकारी खरेदी विक्री संघात सुपरवायझर म्हणून काम करत. आप्पा अतिशय स्वच्छ आणि निर्मळ व्यक्तिमत्वाचे. त्यांनी संसाराला हातभार लागावा म्हणून थोडीशी जमीन जमीन विकत घेतली आणि संसारा शेतीची जबाबदारी माझ्यावर आली. स्त्रियांची चेष्टा करण्यात धन्यता मानणाऱ्या कर्तृत्व शून्य पुरुषांकडे दुर्लक्ष करीत मी संसारासाठी पडेल ते काम करीत राहिले. अगदी पहाटे चार वाजल्यापासून रात्री झोपेपर्यंत मी काम करीत असे. लग्नानंतर घरात एका वर्षातच पाळणा.